जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेलवान चंद्रादादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001 आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनाच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001 आणि पुष्पराज आज आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आणि बटन आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर विरुद्ध वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज भावाभावात लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की कोण मारेल बाजी, सर्जा की मथुर? ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.